राज्यामधील तापमान हे दिवसेंदिवस वाढत असून अनेक शहरांमधील तापमानाचा पारा हा चाळीस अंशांच्या वर गेला आहे. छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर तसेच पुण्यामध्ये बुधवारी एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. तर काही शहरांमध्ये दुपारनंतर सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस देखील होत आहे. नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाचा आढावा घेत असतो. पाहुयात अठरा एप्रिल रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान तसेच हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून करूया. मुंबईमध्ये मागील तीन दिवसांपासून प्रचंड उष्णता असल्याचं पाहायला मिळतंय. मागील दोन दिवसात मुंबईमध्ये प्रत्येकी एकोणचाळीस आणि अडोतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर बुधवारी सदोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. मुंबई आणि कोकण परिसरामध्ये सदोतीस अंशांपेक्षा जास्त तापमान वाढल्यानंतर हीट वेव्ह जाहीर केली जाते. मुंबईमधील तापमान आता हळूहळू कमी होणार असून मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. पुण्यामध्ये देखील मागील अनेक दिवसांपासून तापमान हे सातत्याने चाळीस अंश सेल्सिअस किंवा किंवा त्यापेक्षा जास्त राहत आहे. सतरा एप्रिल रोजी पुण्यामध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. अठरा एप्रिल रोजी देखील पुण्यामध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढंच कमाल तापमान राहणार असून दुपारनंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबई आणि पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. अवकाळी पावसाच्या तडाख्यानंतर विदर्भातील तापमान देखील वाढण्यास सुरुवात झाली असून सतरा एप्रिल रोजी चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नागपूरमध्ये नोंदवलं गेलं. त्यामध्ये आणखी एका अंशाने वाढ होणार असून अठरा एप्रिल रोजी एक्केचाळीस एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नागपूरमध्ये असणार आहे. राज्यातील आणखी एक प्रमुख विभाग म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये सतरा एप्रिल रोजी एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये आणखी दोन अंशांनी वाढ होऊन त्रेचाळीस अंश सेल्सिअस एवढं तापमान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याच पद्धतीने सतरा तारखेला दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात होऊ शकतो. त्याच पद्धतीने मराठवाड्यामध्ये एकोणावीस तसेच एकवीस आणि बावीस तारखेला देखील पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाच्या वेबसाईटवरून कळतंय. मराठवाड्यानंतर आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडे. नाशिकमध्ये तब्बल एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद सतरा एप्रिल रोजी झाली. त्यामध्ये आणखी एका अंशाने घट होऊन ते चाळीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये सतरा एप्रिल रोजी एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच आज आणि उद्या कोल्हापूरमध्ये अवकाळी पावसाची देखील शक्यता आहे.
तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यातील उष्णतेचा पारा हा वाढत असून जवळपास सर्व शहरांमध्ये तापमानाचा पारा हा चाळीस अंशांच्या वर गेला आहे. तर काही शहरांमध्ये हीट वाढल्याने दुपारनंतर सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.